पंढरपुरात दर्शन रांगेत हजारो भाविक मंदिरात दिवसभर व्हीआयपीकडून झटपट दर्शनासाठी गर्दी केल्याने दर्शन रांगेतील गोरगरीब भाविकांना चौदा तासांपेक्षा जास्त वेळ लागला होता. यातच रात्री पावसाने जोरदार बॅटिंग केल्याने भाविकांचे हाल झाले. संतप्त भाविकांची ही व्यथा समोर आणल्यानंतर मंदिर प्रशासन खडबडून जागे झाले. आजपासून कोणत्याही व्हीआयपी भाविकांना देवाच्या झटपट दर्शनासाठी न सोडल्याने काल तासनतास एकाच जागी थांबलेली दर्शन रांग आज जोराने धावू लागली आणि केवळ चार ते पाच आणि केवळ चार ते पाच तासात भाविकांना देवाचे दर्शन होऊ लागले. विठ्ठल दर्शनासाठी आषाढी काळातील दहा दिवस संपूर्ण व्हीआयपी दर्शन बंद करण्याची मागणी माझाने लावून धरली होती. दिवसभर रांगेत ताटकळत थांबलेल्या भाविकांना रात्री पावसाने झोडपून काढले. दर्शन रांगेतील पत्रे गळू लागल्याने भाविक रात्रभर चिंब भिजून दर्शन रांगेत अडकून पडला होता. भाविकांनी थेट मुख्यमंत्र्यांना आवाहन करत आषाढी काळात येणाऱ्या भाविकांना आमच्याप्रमाणे दर्शन रांगेतून दर्शन घेऊ द्या अशी मागणी केली. यानंतर वरिष्ठ पातळीवरून सूत्रे हलली आणि अखेर आज सकाळपासून मंदिर प्रशासनाने कोणत्याही व्हीआयपी भाविकाला घुसखोरी करून झटपट दर्शन करू दिले नाही. त्यामुळे गोपाळपूर पत्रा शेडमध्ये आठ ते दहा तास अडकलेली रांग आज सकाळपासून पळू लागली आणि दर्शन रांगेतील भाविकांना केवळ चार पाच तासात दर्शन मिळू लागले. याचा परिणाम भाविकांच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधान येऊ लागले आणि सर्वसामान्य भाविक विठुरायाचे अभंग गात आपला आनंद व्यक्त करू लागले. आषाढी जसजशी जवळ येऊ लागली आहे तसतशी दर्शन रांगेतील भाविकांची संख्या वाढत चालली आहे. आषाढी काळात कोणत्याही व्हीआयपी मंडळींनी झटपट दर्शनासाठी आग्रह करू नये असे आवाहन मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी माझाच्या माध्यमातून केले. दर्शन रांगेत हजारो भाविक थांबले असताना घुसखोरी करून झटपट दर्शनासाठी आलेल्या या बंदी मंडळी आणि व्हीआयपींमुळे सर्वसामान्य भाविकांना दर्शन रांगेत तासनतास ताटकळत थांबावे लागत असल्याने झटपट दर्शन बंदी कठोरपणे राबवणार असल्याचे शेळके यांनी सांगितले. आता अखेर मुख्यमंत्र्यांनी आमदार, खासदार, वरिष्ठ अधिकाऱ्यांना आषाढी काळात चिठ्ठ्या, पत्रे देण्यास आणि फोन करून दबाव आणण्यापासून रोखल्यास पुढील कालावधीत देखील व्हीआयपी दर्शन बंदीच्या निर्णयाची अंमलबजावणी चांगल्या प्रकारे होऊ शकणार आहे. हे खरे व्हीआयपी यांची संख्या खूप मर्यादित असली तरी त्यांच्या नावाखाली रोज हजारोंच्या संख्येने वाममार्गाने घुसखोरी करण्यास मदत करणाऱ्या मंदिरातील काही एजंट आणि घटकांना पायबंद असू शकणार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.